हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं स्वीट अँड स्पायसी किचनमध्ये. आज मी एकदम दमदार अशी सुटसुटीत अंडा बिर्याणी बनवून तयार केली होती. ही अंडा बिर्याणी एकदम भन्नाट अशी बनवून तयार झाली होती. तसेच या अंडा बिर्याणीचा राईससुद्धा एकदम मोकळा असा बनवून तयार झाला होता. एकदम टेस्टी व झटपट अशी तयार होणारी ही बिर्याणी बनवायला अगदी सोपी आहे. योग्य टिप्स फॉलो करून ही बिर्याणी तयार केली तर एकदम भन्नाट अशी होते. अंडा बिर्याणी तयार करण्यासाठी इथे मी 9 ते 10 अंडी उकडून साल काढून घेतली आहेत. आता यामध्ये अर्धा चमचा हळद पावडर घातली आहे, अर्धा चमचा लाल मिरची पावडर घालायची आहे, तसेच अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आहे, चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे व ही अंडी आपल्याला या मसाल्यामध्ये छान अशी मिक्स करून घ्यायची आहेत किंवा टॉस करून घ्यायची आहेत. आता इथे या अंड्यांना व्यवस्थित असा मसाला लागला पाहिजे याप्रमाणे आपण हे मिक्स करून घेणार आहोत. आता अंडी तळण्यासाठी इथे मी पॅन ठेवला आहे, त्यामध्ये 1 चमचा तेल घातलेला आहे. आता ही जी मसाला लावलेली अंडी आहे ती आपल्याला या पॅनमध्ये घालायची आहेत. अगदी 2 ते 3 मिनिटे अंडी आपल्याला छान अशी फ्राय करून घ्यायची आहेत. मसाल्यामध्ये अंडी व्यवस्थित कोट करून याप्रमाणे थोडीशी फ्राय करून घेतल्यामुळे अंड्याला टेस्ट छान येते व बिर्याणीमध्ये ही अंडी एकदम टेस्टी अशी लागतात. आता एक 2 ते 3 मिनिटे ही अंडी मी छान अशी परतवून घेतलेली आहेत. आपण साईडला काढून घेऊया. आता आपण बिर्याणीचा भात शिजवायला टाकूया. इथे मी 2 ते 3 वाट्या बासमती तांदूळ स्वच्छ धुवून अर्धा तास पाण्यामध्ये ठेवलेला आहे. पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं. बिर्याणीसाठी जेव्हा आपण तांदूळ शिजायला टाकतो त्यावेळी पाणी हे आपल्याला दुप्पट ते तिप्पट ठेवायचं आहे. आता यामध्ये मी 2 तमालपत्र टाकलेली आहेत, 1 इंच दालचिनी व 3 ते 4 हिरव्या वेलची टाकलेल्या आहेत. आता आपल्याला धुतलेला तांदूळ याच्यामध्ये घालायचा आहे. आता तांदूळ घातल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. भात शिजवून घेण्यासाठी मीठ हे थोडंसं आपल्याला जास्तच घालायचं आहे, कारण यामध्ये पाणी आपण तांदळाच्या तिप्पट ठेवलेलं आहे, त्यामुळे मीठ जास्त घालायचं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून आपल्याला एक 5 ते 6 मिनिटे भात शिजवून घ्यायचा आहे. याच्यावरती झाकण अजिबात ठेवायचं नाही, हे असं शिजवायचं आहे. तर 5 ते 6 मिनिटानंतर आपण पाहूया हा भात शिजलेला आहे की नाही. भात आपल्याला पूर्णपणे शिजवायचा नाही, फक्त 70 ते 80% भात आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. इथे आपला भात शिजलेला आहे. बिर्याणीसाठी जेव्हा आपण भात शिजवतो त्यावेळेला मोठ्या भांड्यामध्ये पाणी ठेवून भात शिजवायचा आहे, जेणेकरून मोठ्या भांड्यामध्ये पाणी भरपूर ठेवता येतं व भात एकदम मोकळा व सुटसुटीत असा शिजतो. आता हा भात आपण एका वेगळ्या भांड्यामध्ये काढून घेऊया.
तर व्यवस्थित पाणी निथळवून हा भात आपल्याला काढून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता हा भात छान मोकळा असा शिजलेला आहे. आता भात आपण काढून घेऊया. आता आपण बिर्याणी तयार करण्यासाठी घेऊ. इथे मी बिर्याणीसाठी सुद्धा मोठं पातेलं ठेवलं आहे, ज्यामध्ये आपण भात शिजवला होता तेच ठेवलेलं आहे. आता यामध्ये इथे मी तेल घालत आहे. आता हे तेल मी आपण बिर्याणीसाठी जो कांदा लागतो तो फ्राय करून घेतलेला आहे, तेच तेल मी वापरलेलं आहे. इथे मी कांदा फ्राय केलेला व्हिडिओ शूट केला नाही, कारण आपला व्हिडिओ मोठा झाला असता. इथे मी काही खडे मसाले घेतले आहेत. 1 इंच दालचिनी, 4-5 हिरव्या वेलची, 7-8 लवंग, 1 मोठी वेलची, 2 स्टार फूल, 7-8 मिरे, 1 तेजपत्ता व 1 चमचा जिरे. आता या गरम तेलामध्ये हे सर्व खडे मसाले घालायचे आहेत. आता हे 1-2 मिनिटे मसाले आपल्याला परतवायचे आहेत. आता मसाले परतल्यानंतर 2 उभे चिरून घेतलेले कांदे घालायचे आहेत. कांदा लालसर होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. आता कांदा थोडासा लालसर झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता यामध्ये आपल्याला 2 चमचे आलं लसूण पेस्ट घालायची आहे. आता एक 2 ते 3 मिनिटे हे सर्व आपल्याला परतवून घ्यायचं आहे. आता इथे मी हे सर्व एक 2 ते 3 मिनिटे व्यवस्थित असं परतवून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता याचा कलर आता चेंज झालेला आहे. या मसाल्याला छान लालसर असा रंग आलेला आहे. तर यामध्ये आपल्याला 3 ते 4 हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. तसेच यामध्ये आपल्याला टोमॅटो प्युरी घालायची आहे. इथे मी 2 ते 3 टोमॅटो मिक्सरला फिरवून घेतलेले आहेत, त्याची प्युरी तयार करून घेतली आहे, ती घातलेली आहे. आता याला तेल सुटेपर्यंत आपण हा मसाला परतवून घेऊया. आता 2-3 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता या मसाल्याला छान असं तेल सुटलेलं आहे. हा मसाला आपला छान असा परतून झाला आहे. आता यामध्ये आपण कोरडे मसाले मिक्स करू. अर्धा चमचा हळद पावडर घालायची आहे, 1 चमचा लाल मिरची पावडर घालायची आहे. ही तिखटवाली लाल मिरची वापरली आहे मी इथे. तसेच 1 चमचा बेडगी मिरची पावडर घालायची आहे. यामध्ये 2 चमचे गरम मसाला घालायचा आहे, 1 चमचा धने पावडर घालायची आहे व 2 मोठे चमचे बिर्याणी मसाला घालायचा आहे. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर दही आवडत असेल तर तुम्ही हे सर्व कोरडे मसाले दह्यामध्ये मिक्स करून याच्यामध्ये घालू शकता किंवा याच्यामध्ये तुम्ही हे मसाले परतल्यानंतर दही वापरू शकता. इथे मी थोडासा फ्राय करून घेतलेला कांदा घातला आहे. थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर व बारीक चिरून घेतलेला पुदिना घालायचा आहे. आता हे आपल्याला 1-2 मिनिटे परतवून घ्यायचं आहे.
आता याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी घालूया. इथे मी अर्धा वाटी पाणी घातलेलं आहे, जेणेकरून हे मसाले करपणार नाहीत. आता हे व्यवस्थित मिक्स करून 1-2 मिनिटे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आता इथे मसाले छान असे शिजलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला आपण जी अंडी फ्राय करून घेतली आहे ती घालायची आहे. हा मसाला तयार झाल्यानंतर याच्यामध्ये चवीप्रमाणे थोडंसं मीठ घालायचं आहे. इथे मी व्हिडिओमध्ये शूट करायला विसरले, त्यामुळे इथे मी तुम्हाला सांगत आहे, थोडंसं मीठ घाला. आता ही फ्राय केलेली अंडी आपल्याला या मसाल्यामध्ये घालायची आहेत. आता अंडी मी सर्वत्र व्यवस्थित अशी पसरवून घातली आहेत. आता याच्यावरती आपल्याला आपण जो भात शिजवून घेतला आहे तो घालायचा आहे. भात आपला एकदम मोकळा असा शिजला आहे. आता भात घातल्यानंतर हा भात आपण सर्व बाजूने व्यवस्थित असा पसरवून घेऊया. आता इथे मी सर्व बाजूने भात व्यवस्थित असा पसरवून घेतलेला आहे. आता भात पूर्णपणे पसरवून झालेला आहे. आता यावरती मी इथे केशरी रंग थोडासा पाण्यामध्ये मिक्स करून घेतलेला आहे, तो घालणार आहे. तुम्ही याऐवजी दुधात भिजवलेलं केशर वापरलं तरीसुद्धा चालेल. आता इथे मी थोडासा कलर घातलेला आहे. आता यावरती आपल्याला बिर्याणी मसाला घालायचा आहे. तर मसाला घातल्यानंतर यावरती आपल्याला साजूक तूप घालायचं आहे. तूप मी थोडंसं गरम करून घालणार आहे यावरती. तुम्ही साजूक तुपाऐवजी वनस्पती तूप वापरलं तरीसुद्धा चालेल. आता तूप थोडंसं गरम घेतलेलं आहे मी. आता एक 3 ते 4 चमचे तूप आपल्याला याच्यावरती घालायचं आहे. तूप घातल्यानंतर फ्राय करून घेतलेला कांदा घालायचा आहे. आता पातेल्यातून वाफ निघणार नाही याप्रमाणे याच्यावरती घट्ट बसणारं झाकण आपल्याला ठेवायचं आहे किंवा पातेल्याच्या काठाला भिजवलेली कणिक लावायची व त्यावरती हे झाकण ठेवायचं आहे. इथे माझ्याकडे व्यवस्थित असं झाकण होतं, त्यामुळे मी फक्त झाकण ठेवलेलं आहे. यावरती आपल्याला जड ओझं ठेवायचं आहे व गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे. आता लो फ्लेमवरती ही बिर्याणी आपल्याला 15 ते 20 मिनिटे शिजवून घ्यायची आहे. तर 15 ते 20 मिनिटानंतर आपण काढून पाहूया. इथे तुम्ही पाहू शकता छान अशी बिर्याणी बनवून तयार आहे. आता परत यावरती आपण झाकण ठेवूया व 5 ते 10 मिनिटे बिर्याणीला आपल्याला रेस्टिंग टाईम द्यायचा आहे. यामुळे आपली बिर्याणी छान मोकळी सुटसुटीत होते. 5 ते 10 मिनिटानंतर आता परत आपण झाकण काढूया. बिर्याणीचा सुगंध खूप सुंदर येत आहे. आता यावरती आपल्याला थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे व बारीक चिरून घेतलेला पुदिना घालायचा आहे. ही बिर्याणी आपली बनवून तयार आहे. आता इथे मी तुम्हाला काढून दाखवते. तुम्ही पाहू शकता या बिर्याणीचा भात एकदम मोकळा सुटसुटीत असा शिजलेला आहे. भाताचा एकूण एक शीत एकदम मोकळा असा झाला आहे.
तर अशा प्रकारे आपली ही झटपट अंडा बिर्याणी बनवून तयार झाली आहे. तुम्ही जर योग्य टिप्स व ट्रिक्स फॉलो करून ही बिर्याणी तयार केली तर तुमची ही बिर्याणी नक्कीच दमदार व एकदम छान अशी बनवून तयार होईल. ही अंडा बिर्याणी एकदम सुंदर अशी बनवून तयार झाली होती, एकदम टेस्टी अशी झाली होती. ही अंडा बिर्याणीची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हालासुद्धा खूप आवडेल. तुम्हाला आजची ही अंडा बिर्याणीची रेसिपी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा, तसेच बेल आयकॉन क्लिक करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.